सुनगाव पालखी मार्गाचा रस्ता पळविल्याचा ग्रामपंचायतवर नागरिकांचा आरोप. दिनांक 19 सप्टेंबर रोजी सुनगाव येथील वार्ड क्रमांक 6 मधील नागरिकांनी ग्रामपंचायतला निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा दिला. दिनांक 27 मार्च 2023 रोजी तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत पालखी रस्ता कामाची निवड केली होती. त्यामध्ये प्राधान्यप्रमाणे बऱ्हाणपूर रोड ते संजय सिंग राजपूत यांच्या घरापर्यंत, डॉक्टर काळपांडे ते प्रभाकर कंटाळे, अनिल कोथळकर ते प्रल्हाद एडाके, नागेश्वर महाराज मंदिर ते आवजी सिद्ध महाराज मंदिर, ग्रामपंचायत कार्यालय ते बस स्टँड, अनंत अंबडकार ते राजेश झंवर दुकान, पुरुषोत्तम कठाळे ते देवकाबाई कपले या अनुक्रमानं रस्ता बांधकाम करण्यास प्रवास मंजुरी दिली आहे. तरी त्या ठरावमधील रस्ता बांधकाम हे वार्ड क्रमांक 4 मध्ये वळवल्याचा आरोप नागरिकांनी केला. वार्ड 4 मध्ये रस्ता 8 ते 10 दिवसापासून खोदलेला आहे. तरी आपण घेतलेल्या ठरावानुसार बऱ्हाणपूर रोड ते संजय सिंग राजपूत यांच्या घरापर्यंतचा रस्ता मागील उन्हाळ्यात झालेला आहे. ठरावानुसार प्राधान्य क्रमांक निवड केलेल्या रस्त्याचं बांधकाम करण्यात यावं, अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे आणि ती मागणी मान्य न केल्यास लोकशाही मार्गानं आंदोलन करण्याचा इशारा अमोल एडाके आणि इतर नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला दिला आहे. निवेदनावर 40 ते 45 नागरिकांच्या सह्या आहेत.
रस्ता मंजूर करण्यात आला पालखी रस्त्याअंतर्गत, तर त्या रस्त्याला डावलून यांनी वार्ड क्रमांक 4मध्ये जे रस्ते नेलेत, ते या पालखी रस्त्याअंतर्गत जे रस्ते मंजूर केलेले आहेत, उदाहरणार्थ डॉक्टर काळपांडे ते कंटाळे या घरापर्यंत, कोथळकारच्या घरापासून ते एडाके या घरापर्यंत जे रस्ते मंजूर करण्यात आले, हे रस्ते डावलून यांनी वार्ड क्रमांक 4मध्ये नेलेत. तर ते रस्ते थांबवून त्यांनी अनुक्रमानुसार जे रस्ते मंजुरी भेटलेली आहे ग्रामपंचायतमार्फत, ते रस्ते करण्यात यावे. अन्यथा यांनी जर कधी ते न केल्यास आम्ही यांना शांततेच्या मार्गानं आंदोलनाला इशारा देत आहे.